गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्र अद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञां भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री Navnath Bhaktisar Adhyay पंचवीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी वासुदेवा वासना वासुदेवा माया अवयवा म्हणून तू ते माधवा सगुण स्थिती विराजे. हे चक्रचाळका यदुपती वदवी आता रसाळ युक्ती जेणे श्रोते आनंद पावती नवरसा ते वेधुनिया. मागील अध्यायी भर्तरीनाथ अवंतिकी आला व्यवसायाते ते जननादी पालन यथाश्रुत वदविले महाराजा. यापरी पुढे कथा गहन वदवी नवरसा सुढाळपण ऐसे वदता रुक्मिणी रमण संतोष चित्ती जाहला. जाहला तरी आता श्रुती कथा स्वीकारा सर्वनार्थी व्यावसायिक घेऊनी भर्तरी प्रती अवंतिकेसी पातले. पातले परी ग्रामाजवळी करते झाले शिबिरस्थळी रचोनी गोण्या कणकटपाळी सकळी शिबिरावरी विराजले. ऐसीये परी व्यावसायिक उतरले झाले स्थान स्थायिक तो अस्ताचळा गेला अर्क व्यावसायिक मिळाले. अग्नी पेटवणी ऐक्या ठाई शेक घेती व्यवसायी तो निकटे येऊनी जंबुकमही कोल्हाळ केला एकची. कोल्हाळ केला परी स्वभाषे ते बोलते झाले जंबुक समस्त. व्यावसायिक हो या स्थितीत बैसू नका सावधवा. तुम्हावरी आहे धाडी महातस्कर बळी प्रौढी द्रव्य द्रव्य हरुणी नेतील तातडी सावध होऊनी बैसारे. ऐसे जंबुक बोलता वाणी भर्तरी ऐकता झाला कानी ऐकताची विचारांत करणी करता झाला महाराजा. मनात म्हणे व्यावसायिक अन्न आपण करता तो भव आहो भक्षण तरी या ते श्रुत करून उपकारावे सारावे. की मातेचा उपकार जेवी फेडतसे खगेंद्र तेवी व्यावसायिकांचा उपकार जंबुकाचे भाष्यी तेची रेती सांगावे. मग म्हणे सकळ व्यावसायिका तुम्ही सावध राहू नका तस्कर धाडे घालू आले ऐका येत आहे ती तुम्हावर ते म्हणती कल कळले कशावरून तरी जंबुक बोले स्वभाषेवरून भुंकत तरी भाषा मज कळून येत आहे महाराजा. तरी मी तुमचे बक्षिले अन्न म्हणूनही वदलो गुप्त न ठेवून ऐसे बोले भर्तरी वचन विश्वासाते दाटले. मग ते व्यावसायिक जन नाना शस्त्रे करून धारण बैसते झाले सावधपणे काष्टवनी योजुनिया पोटी घालूनी माल भारती सावध पहारे देती भवती तो तस्कर धाडी शतनाशुती येऊन या पोचले. पोचले परी व्यावसायिक परम झुंजार ब्रिददायिक यंत्र घाये तस्कर सकळीक जर्जर केले सर्वस्वी. परमजर्जर तस्कर होता मग वित्ताची सोडून वार्ता पळते झाले शस्त्रघाता साहवेना शस्त्रघात. असो तस्कर शतानुशते पळून गेले शस्त्रघाते मग निवारण होऊनी हडबडत बैसले शांत व्यावसायिक. शांत होऊनी भर्तरी आसी घेऊनी बैसले मंडपासी परी सावधपणी लोटली अनिशी दीड प्रहर राहिली. राहिली दीड प्रहर रात्र पुन्हा जंबुक येऊन येत भुंकती सर्व मंडळासहित व्यावसायिक ऐकती. ऐकती परी भर्तरी ते पुन्हा पुसती प्रश्न उक्ते की पुन्हा जंबुकी जंबून येऊन येथे काय बोलले ते सांगा. ऐसे बोलता व्यावसायिक सांगता झाला वरदायक म्हणे आता कोल्हे भुंके वदले आहेत ते ऐका. तरी उत्तर दिशे होणी आता पांथिक येत आहेत दक्षिणे जात शिववर्दी महासमर्थ राक्षस जाण असे तो.
तयापाशी चार रत्न असती तेजस्वी दैदिप्यमान, तरी त्यात येईल जो मारून पूर्ण लाभ तो लाभेल. परी तो लाभ म्हणाल केवता तरी तयाचा रुधिर टिळा रेखिता पावेल मग सार्वभौमता अवंतिके माझी दक्षतो. तरी त्यात योजनी मरण रुधिरे वस्त्र आणावे भरून ग्रामद्वारी टिळा रेखून विजय भाळी रेखावा. ऐसे भरती बोलता त्याते विक्रम नृप होता तेथे एकताची शस्त्री हाता ते कवळून या चालला. या परी श्रोते कल्पना घेती शिववरदे त्या दानवाप्रती काय धने लावावे क्षिती तेची कथानक सांगावे. मग कवी म्हणे तो दानव पूर्वी स्वर्गीचा होता गंधर्व चित्रमा गंधर्व तयाचे नाव महाप्रतापी आगळा. तो सहज स्थिती कैलासासी जाता झाले भावे मानसी तो उमेस द्यूतकर्मासी शिव बैसले खेळत. तो चित्रमा गंधर्वनाथ येऊनी पोचला अकस्मात तो उमेसहित उमाकांत भावे करुणी नमियेला. नमिता देखिले नीळकंठ मग आश्वासन देऊनी संधी सनिद्ध नीट विराजवनी गंधर्व भट तुष्ट केला मानसी. निकट गंधर्वा बैसवून खेळ खेळती दोघे जाण तो अंबेने खेळी डाव जिंकून शिवावरी आणिला. आणिला परी भास द्विविध भासला उभय तास तेने करून प्रतिवादास प्रवर्तली उभयंता. शिव म्हणे पडले अठरा अंबा म्हणे पडले बारा ऐसे बोलण्यात फेरा उभयंतासी पडियला. मग ते उभय वदती विवादिता गंधर्वा पुसती तेने शिवपक्ष धरुणी चित्ती अष्टादश पडले म्हणतसे. परी ते पोबारा खरेपणी असता क्षोभली मृडानी म्हणे गंधर्वा शिवपक्ष धरुणी बोलतोसी ऐसे तू. परितवदेही असत्यवस्ती आहे सुदृढ पापमती तरी तू जाऊनी मृत्यू शक्ती राक्षस रूपे वर्तशील. ऐसे बोलता दक्षनंदिनी गंधर्व व्यापला कंपे करुणी अंगी रोमांच उठवूनी शिवचरण लागला. म्हणे महाराजा चंद्रमौळी तो पक्ष धरिता येणे काळी मुखा लागली शाप काजळी तरी आता काय करू. ऐसे म्हणून अश्रू भरून आले उभय लोचन तेने करुणी चित्ती प्रसन्न पशुपती दाटला. म्हणे चित्रमा गंधर्वनाथान करी शापाची सहसा चिंता पुढे सुरोचन गंधर्व मही पर्वता शक्रशापे वर्तला की वर्तला परी तया क्षिती पुत्र होईल तया प्रती तया पुत्राचे हाती मुक्त होशील सुजाना. तो शस्त्र घाते राक्षस तनुते तव प्राणाते करील विभक्त येरी म्हणे लाव त्यात मज मारावया कासया. शिव म्हणे तू ते मुक्त करता रुधिर टिळक रेखिता माता तेने टिळक सर्व शोभता मही भोगील भोगाते. तो चित्रमा गंधर्व बोलत त्या पुत्रासी काय हे माहित तरी तो येऊनी मम वधाते प्रवर्तले महाराजा. ऐसे एकूण उमाकांत म्हणे द्रुमिला अवतार भर्तरीनाथ त्याचे मुखे होईल श्रुत सुरोचना पुत्रासी. ऐसे बोलता पंचानन मग स्वस्थ झाले तयाचे मन मग दिव्य देहा आश्रमी ठेवून दानवदेही अवतारला. अवतरला परी बळे हीन येत होता मार्गे करून तो शस्त्र घेऊन विक्रम कानना प्रती प्रवर्तला. या परी अनेक श्रोते बोलती सुरोचन गंधर्व महीवरती शक्रशापेला पातला निगुती कैशा अर्थी ते वदावे. कवी म्हणे ओ ऐका वचन अमरपुरी पाकशासन सभेस्थानी सभा करून गंधर्वाधिक बैसले. पुढे अप्सरा नृत्य करती नेटके हावभाव दाविती तिलोत्तमा आणि मेनका होती अर्कज्योती लावण्य. कैसे त्यांचे चांगुलपण ग्रंथ किती करू वर्णन तरी तयाचे स्वरूप पाहता मदन मूर्छागत होतसे. ज्या सभास्थानी नाट्य करता दाविती समचमका समता जयांचे नेत्र कटाक्ष पाहता जपी तपी नाडती. मग मुनी येऊनी लुंगी कासोटी सोडून धावती तयाचे पाठी. मग कैसे आचरण योग राहटी होती कष्टी कंदर्पे. ऐसी गुणज्ञान स्वरूप स्थिती लावण्य लतिका चंद्र ज्योती नाट्य करती ती सभे प्रति वेद चित्ती कदर कंदर्प. ते नाट्य करता सुवर्णपणी सुरोचन गंधर्व पंचबाणी अतिवेदला निशिदिनी लाज सोडून तिज कारणे. परमवेदता पंचबाणी देवसभेते मध्ये न गणुनी एकाएकी सभेत उठून मेद मेनके ते स्पर्शितसे. धरुणी मेनकेचा हस्त कुच स्थाने करी व्यक्त ते पाहुनी शशीनाथ परमचित्ती क्षोभला. म्हणे सभास्थानी सोडून लाज कवळीत रंभे ते कामिक काजे तरी हा ऐसा अधमध्वज पदच्युत हो का. जया ते न कळे रागरंग हीन बुद्धी कामिक योग तरी हा पतन पावो स्वर्ग महागंधर्व हो का. ऐसे बोलता पाकशासन तत्काळ झाला ते तुनी पतन पतन होता सहस्रनयन तुष्ट केला स्तुतीने. म्हणे महाराजा अमरनाथा उशाप द्यावा माते आता हे कर्म घडले असता परम परीक्ष क्षमा करावी क्या. तू दयावंत प्रज्ञा राशी सदा कळवळा हृदयी तू पाळीशी तरी पोटी घालून अपराधासी क्षमादान ओपावे. तू मायामी लेकुरा सहसा न गणी माझे अपराध लेशा तरी तू दृष्टी समी समपयुषा मिरवी का मजवारी. ऐसे स्तुतीचे वदता वचन संतुष्ट झाला पाकशासन. म्हणे द्वादशी वर्ष पुन्हा परतो न स्वस्थानाते येशील की. येशील परी कैसे कर्म मधु मथुराधीश जो नरेंद्रोत्तम त्या ते सत्यवर्मा नाव मही लागी मिळतसे. तयाची कन्या लावण्य राशी सद्विवेकी पुण्यराशी ती ते वरवणी कुत्री कृतिमासी विक्रमाते तोषवावे. तो विष्णू विक्रममूर्ती ऐसी स्वशक मिरवेल महिसी तो येता तव उदारासी मुक्ती होशील महाराजा. पाहता विक्रमसुताचे मुख हरेल सर्व शाप दुःख मग भूलोकाते होनी विन्मुख स्वर्गलोकवासी होसी तू. ऐसी बोलता सहस्रनयन गंधर्व पातला सृष्टभान जैसे मृत्यूवेळी पियुषपान लाभलेसे दैवाने. की अत्यंत दारिद्र्य झाल्यास प्राप्त दैवे मांदूस लाभ होत की सरिता ओघी जात वाहत सांगडी हाताला गेली. की परमदुष्काळी न मिळे अन्न भनंग रूप दावी दुरून ते आपंगिले सुरभीने तैसे झाले गंधर्वी. असो मग ते सुरोचन तया झाले स्वर्गपतन वायुचक्री मितुळा कानन सेविता झाला येऊनी. परितो येताची स्पर्शिता मही होनी गेला गंधर्व देही. मग रासभंक रासभ पंक्ती कानन प्रवाही चरू लागे नित्यशा. तव त्या गावी कुल्लाळ कमठ उत्तम नामे असे सुबट तो संचरोनी कानन वाटे गंधर्वाते शोधिसी. शोधता शोध शोध शोधिता कमठ कुल्लाळ देखिले गंधर्व मंडळ त्या गंधर्वाता हा शापबळ गंधर्वरूपी मिरुतसे. मग तेने आकुनी गंधर्व मस्त समस्त नेता झाला स्वसदनात त्याच सवे गंधर्व त्यात कुल्लाळ लागे कुल्लाळ शाळे गेलासे. गेला वरी बहु दिवस तया कुल्लाळ गृही असे. आवरी कमठ तो स्वसदनात दारिद्र्यात पावला. तेने करुणी गंधर्व समस्त ओपिले परा घेऊन वित्त. परी तो गंधर्व स्वसदनात रक्षोनिया ठेविला. परीक्षा रक्षिला परी एकटाद्वारी गंधर्व मनी विचार करी एकांती एकट्या परी कमट कुल्लाळ ठेविला. मग रात्र पावनी दोन प्रहर कुल्लाळा ते बोले उत्तर की सत्यवर्माची कन्या सुंदर करून द्यावी मज कांता. ऐसे दिनोदिनी पुकारिता कमटकानी होय ऐकता.
मग सदनाबाहेर येऊनी तत्वता निज दृष्टीने विलोकी विलोकी परी कोठे काही पाहत्या प्रती वसत नाही. कोण बोलतो बोल प्रवाही तोही कोण कळेना. ऐसा होऊनी साशंकित पुन्हा सदना माझी जात तो गदर्भ पुन्हा पाचारून त्यात दारा द्यावे मज म्हणत असे. पुन्हा कमट येत परतोन पाहते बोल याचे वदन परी गदर्भ बोलतो ऐसे वचन हे तो कोणा कळेना. मग साशंकित होय चित्ती कोण बोले तो गुरुप्रती संशय येत तया चित्ती उभा राहे कमट तो. कमट सन्मुख उभय असता गदर्भ विचार करी चित्ता म्हणे भ्रांती फेडावी आता आपुलिया शब्दाची. मग कमठाजवळी पाचारून बोलता झाला गदर्भ वचन म्हणे महाराजा संशय दारुण पाहत अससी किमर्थ तू परी मी नित्य बोलतो वाणी तू ऐकतोस कानी तरी सत्यवर्म्याची मज नंदिनी करून देई ते वाजा. ऐसे गदर्भ बोलता वचन कमट खोचे भये करून जरी हे ऐकले पराने तरी शिक्षा होईल आमुते. आहा आहारे प्रत्यक्ष गदर्भ तव मिसळू पाशी सोयऱ्याविन मेरू मशक देवी मानव समरंगन मिरविशी. कोठे राजा कोठे रजक कोठे तू रे मागणार भीक कोठे मेरू कोठे मशक अर्की खद्यत मिरवला. ऐसा विचार कमट करत म्हणे बरवे नव्हे यात तरी आता तेजुनी ग्रामाते परदेशाप्रती वसावे. तरी आता विपर्यास कळता सत्यवर्म रायास तो शिर छेदुनी कसायास अर्पिल जाण निर्धारे. ऐसा विचार करीती चित्ती तो उदयास बावले गवस्ती. मग कांतेसी सांगुनी गदर्भ नीती पलया पलायनास निश्चय केला पै. परिते मूढ दोघे जण जया लागी नसे ज्ञान की प्रत्यक्ष पशुनी बोलावे वचन हे आश्चर्य वाटेना. पशु असती वाचा रहित हा गदर्भ बोलतो मात तरी हा पशु नव्हे निश्चित प्रज्ञावंत समजेना. म्हणून असती मूढपणे योजिले त्यांनी पलायन त्याची गदर्वी ग्रांतिका वाहून संसार ग्रंथिका भरियली. संसार वाहनी गदर्भ भार वर्ता त्या सवे चालती उभयंता सहज स्थिती चाल चालता ग्रामद्वारी ते आले. परिद्वार रक्षक तेथे असती ती ही पाहता त्यांची स्थिती समजोनी त्यांची पलायन रीती ती का तार्किक ज्ञाने करून या. मग ते हटकिती कमठा पर कारणे म्हणती संसार गदर्वी वाहन किमर्थ तू पलायन करशी सांग कमठारे. ऐसा पुसता द्वार रक्षक तुय महातो झाला भये व्यापक न बोले वचन काही एक मुखस्तंभ बावरिला. तरी ते नाना युक्ती प्रयुक्ती पलायनार्थ पुसती परितो न वदे दुःखाप्रती संशयात मिरवतसे. मनात मने कमट कुल्लाळ जरी हा अर्थ वधू केवळ तरी सध्या हा वडवानळ अंगी स्पर्शिला आमुचे. म्हणून त्यातीन बोलची काही मुखस्तंभ विचारे वाचा प्रवाही. मग ते द्वारपाळ प्रज्ञा देही अटक करती कमठा ते म्हणती ऐके वस ऐसी वस्तू टाकून कमठा तू करशी पलायन तरी ते राय ते श्रुत करून मग बळू तुझ कमठा. ऐसे वधुनी द्वारपाळ राजांगणी जाऊनी चपळ म्हणती महाराज कमट कुल्लाळ ग्रामातून जातसे. मग त्वरे पाठवून आपले दूत कमठा आणिला राजसभेत सभास्थानी जातास त्या ते राव सुमुखे पुसतसे. म्हणे काय झाले दुःख मात कोणते दुःख तुझ बसत झाले म्हणून ग्रामाते सांडून या जासी तू ऐसी असता महाराहटी तू कोणे अर्थे झालास कष्टी तरी तो अर्थ वधुनी होटी श्रुत करी आमुते.
म्हणे कमठा सत्यवर्मा नावो मिरवित मही आम्हा तरी सत्य चालविन नेमा नाम समान वर्ततसे. ऐसे बोलता राय वचन कमठ बोले राजा कारण हे महाराजा प्रजापालन करणे दक्ष तुम्हीच आहात की परी माते दुःख जे आहे ते वाचेने बोलता नये बोला जाते प्राण जाये देहमुक्त होईल. राव म्हणे मजकडून जात असेल तुझा प्राण तरी अन्याय माफ करीन रक्षीन तुझा प्राण की. तरी या बोला कारणे संशय मिरत असले म्हणे तरी माझे सदैव वचन घेई घेई कमठा तू. ऐसी बोलता राजेंद्रवाणी कमठ तुकावी ग्रीवे लागुनी म्हणे महाराजा ऐसी वाणी भाष द्यावी मज आता अवश्य म्हणून सत्यवर्मा करतळ भाष देत उत्तमा म्हणे. मंग म्हणे कमठा क्लेशवर्मा वधुनी दावी मज आता एरू म्हणे नरेशा एकांती दावीन शब्दलेशा ऐसा बोलता कमठ सहसा एकांतात चालिले. कमठा आणि नरेंद्रोत्तम एकांती बैसले शुद्धाश्रमा. मग कमठ म्हणे राया कामा मम क्लेशाचे अवधारी हे राया तू सर्वज्ञ मूर्ती तो उदरींची कन्या योती नामजी येचे सत्यवती महीवरती मिरवतसे. तरी काय सांगू विपर्यास एक गदर्भ मम सदनास तो रात्री वाचारुणी आम्हास विपरीतवाणी बोलतसे बोलतसे कैसे रीती की मजदारा करून दे सत्यवती ऐसे बोलता चक्रवर्ती भये व्याप्त मन माझे. अहो हे पशु काय बोलत जरी राया ते होत श्रुत मग तो माते सदनासहित कोपानळी जाळील. ऐशा भयाची उपजोनी वार्ता त्रास योजिले आपुले चित्ता म्हणून राया सोडून स्वार्था ग्रामाबाहेर जातसे. ऐसे बोलता कमठ कुल्लाळ मग विचार करतसे नृपाळ चित्ती म्हणे पशु केवळ वाचारहित असती की परितो पशु न म्हणावा सर्वथा कोणीतरी असेल देवता परीक्षे विन माझे चित्ता पशु वेशे नटला असे. ऐसा विचार करून चित्ती बोलता झाला कमठा प्रती म्हणे कमठा भय चित्ती धरू नको या हेतू तरी आता कुशळपणे दाऊ आपले भावलक्षण आणि तयाची परीक्षा करून सत्यवती ओपावी. तरी तू आता योनी सदन स्वस्थ करी आपले मन गदर्भ करता तू ते भाषण उत्तरयुक्ती तू ऐक तू ते बोलता गदर्भ मात तरी त्याते उत्तर द्यावे त्वरित की हा प्रकार राया ते श्रुत केला असे महाराज. केले परी राज उत्तर आले आहे तव बोलावर तरी धातू ताम्राचे मिथुळा नगर करुणी द्यावे सर्वस्वे. पूर्ण झाली या ताम्रवती मग आपुल्या ते देईल सत्यवती ऐसे सांगून तया प्रती तुष्ट करील चित्ताते. ऐसे कमठा नरेंद्रोत्तमे सांगून दिला उत्तम उत्तर नेम तुष्ट करुणी मनोधर्म बोळविला कमठ तो. मग तुष्ट होऊनी कमठ चित्ती जाता झाला सदना प्रती तो अस्ताचळा पाहुनी गवस्ती मही रात्र संचरली. रात्र झाली दोन प्रहर तव गदर्भ बोले उत्तर हे कमठा तू नरेश्वर सत्यवती दे माते. ऐसे बोलता पशी युक्ती कमठ उत्तर देव तया प्रती म्हणे महाराजा रूपा प्रती श्रुत केले आहे मी केल्यावरी प्रत्युत्तर राय दिदले अनिवार की ताम्र धातूचे मिथुळा नगर करून द्यावे अमृते आमुते. ग्राम झाली आत राम सदनी परी अर्पिन द्याते नंदिनी ऐसे बोला प्रकरणी बोलिला आहे नरेंद्र तो. तरी ऐसिया बोला सरळा असेल ता काही दावा कळा तुष्ट करुणी नरेंद्र पाळा सत्यवती वरावी. त्या ते ताम्रवती देऊन ग्रहण करावे कन्यारत्न जैसा दानवासुरा देऊन पियुष घेतले देवांनी किंवा कष्टाचे कचे ओपुनी हरुणी गेला संजीवनी तेवी राय ते तुष्ट करुणी सत्यवती हरिका. तरी काच देऊनी पाच घेणे हे तो बुद्धिमंत लक्षण असेल काही या प्रमाण करुणी द्यावी महाराजा. ऐशी कमट बोला युक्ती हास्य करी गंधर्वपती म्हणे रायाची विशालमती नवे कमटा या प्रकरणी. अरे हेमतकटी रत्न कोंदणी जरी तो आराधिता वाणी तरी करुणी देतो ये क्षणी अमर नगरी समान की की सवळ चक्रांची संपत्ती आणून देतो तया प्रती तेने मागणे ताम्रवती अदैवपणी हे काय. असे सकळ कानना कानना बुद्धी सूर रत्न कल्पतरू आदी चौदा करुणी ते ताम्रवती वागणे मानी मागणे वाणी अदैवपणी हे काय. की सुरभी अब्धी रत्न मागता देतो आणून तेथे ताम्रवती नगर पूर्ण अदैवपणी हे काय. की रेवा काननीचे पाषाण निधी चिंतामणी देतो करून ते ताम्रवती नगर मागवून अदैवपण हे काय. तरी आता असो कैसे जैसे ज्याचे संचित जैसे ऐसी बुद्धी होय प्रकाश प्रारब्ध नळे अनुक्रमे. तरी कमटा अति निगुती जाऊनी सांगावे राया प्रती की मिथुळा ग्राम ताम्रवती ग्रहण करी नरेंद्रा. अवश्य म्हणून कुल्लाळ जाऊनी विंदुला वंदिला मिथुळा पाळ म्हणे महाराजा भूपा कुशळ बोलिला ते ऐकावे. म्हणे सिद्ध करुणी सत्यवती कृपे ओपीजे माझे हाती आज रात्री ताम्रवती निजदृष्टी पाहशील. ऐसे पशुचे वाग्वचन कमटमुखे राव ऐकून अवश्य कुल्लाळा ते म्हणून सदना ते पाठवी. कुल्लाळ येताची स्वधामा म्हणे प्राज्ञिका गंधर्वोत्तमा राया सांगता ऐसा महिमा स्वीकारिले रायाने केला प्रत्यक्ष विश्वकर्मा. तो म्हणे महाराजा गंधर्वोत्तमा कवन कामिक काम तुम्हा वेदलासे महाराजा. एरु म्हणे विराट स्वरूप तनया मुख्य माझी तो ब्रह्मकाया कामे उदेला गुरुराया मिथुळा की जे ताम्रवती. विश्वकर्मा तुझे नाम तरी जाणसी सकळ विश्वाचे कर्म कर्म उपनी जगद्रुम सुपंत पंथा लावावे. दळी सकळ कर्म निर्माण करता म्हणून विश्वकर्मा नाम शोभता आहेस म्हणून या अर्थे पाचारिले तू ते मी. तरी जगद्गुरु तू कर्म पाड निवारी तू माझे तुके साकडे ताम्रवती मिथुळा कोट करुणी द्यावी महाराजा. ऐसे एकदा गंधर्वानी मागिले प्रहरींची यामिनी विश्वकर्मा ग्राम धामी कृपा करुणी हसतसे. कृपा दृष्टी अविट करता ताम्रधातू ग्राम समस्ता व्याप्त धामे सर्वता ताम्रवनी लखलखित. राजा अंत्य अंत्यजादी सवे सकळ कोणी न उरला धार्मिक प्रबळ दुर्बळ ताम्रवाटिका सकळ स्थळ ग्राम मिथुळा मिरवले. ऐसे करुणे विश्वकर्मा दृश्य गेला आपले धामा एरीकडे उदयोत्तमा होता पाहती ग्रामजन. तो ताम्रधातू अंगणासहित धामे विराजिली सुशोभित ऐसे पाहताची अपरिमित टेक पड ठक पडले जगासी. म्हणती हे काय अपूर्व झाले न घडे तेची घडून आली परे राय पाहताची जाणवले कोण परीक्षा चित्ता ते. मग मनात म्हणे सत्यवर्मा कन्या उभे सुकर्मा परिलौकिक ती जगद्दुर्गमा हेळणे ते पावेन मी. तरी हे जगदुर्गम नो हे भले द्विमुख सावध होनी वैसले पण पै शून्याची देखुनी पावले दंशावया धावती. तरी आता गुप्त गुप्ते कन्या उपनी कुल्लाळा ते स्वगा ग्रामधामाकारणे विभक्त दूरदेशी वसवावी. ऐसा विचार योजनी चित्ती मग पाचारुनी कमटा प्रती लोकनिंदेच्या सकळार्थी सुचविले तयाने. म्हणे महाराजा एक कन्या गंधर्वा उभी देख लोकनिंदा पतन शब्द चार्वाक प्रविष्ट होईन भवनी की.
तरी लावण्य चपका चपळा सत्यवती घेऊनी जावी सदना प्रती पर्या गावी न करुनी वस्ती दूरदेशी वसावे. ऐसे बोलता राव स्पष्ट अवश्य म्हणे कुल्लाळ कमठ मग सदनी येऊनी संसार ताट व श्री ग्रंथिका वाहिली. अर्क झाला अस्तमनी पुन्हा प्रवेश राजसदनी म्हणे राया ग्रंथिका बांधुनी सिद्ध आहे जावया. राव पाचारुनी कन्या युवती म्हणे पवित्र सत्यवती तू ते अर्पिली देवा प्रती स्वीकारावे दया ते. मनशील परीक्षील कैसे तरी मी तुला ग्राम ताम्रवती लेशे क्षण न लोटता केले ऐसे तस्मात देवी निश्चय तो. तरी तू त्या स्वीकारून ओळखी आणि जे कोणाचा कोण मी तो तोची परीक्षेला निश्चय करून देवतारूपी गंधर्व तो करीसी सहसा अनुमान तरी काया वाचने करून सूची उत्तीर्ण होऊन उत्तीर्ण उभयकुळा हेची करी. जरी गर्दभ म्हणून आपणा अपमानीसी तरी डाग लागेल मन को मम कोळासी आणि तो कोपला विपर्यासी पतन शापा ओपिलकी. तरी ऐसी करी नंदनी युक्ती प्रयुक्ती दया लागुनी गंधर्व देहाचा त्याग करुनी स्वस्वरूपी मिरविका तेने करुनी उभय कुळ पक्षी उद्धारार्थ मिरवेल दक्षी तरी आता शुद्धकांक्षी कमठ सदना सेविका. ऐसे बोलता ती ते सदनी अवश्य म्हणून शुभाननी मग कुल्लाळ गृही जात घेऊनी निशी माझी संचरली संचरली घेरी म्हणता बोटा लावणी जावी भरता. सत्यवती ऐसे बोलता राव बसे कमटा ते राव बसे कमटा सही दाव दाविताची राव लागे पायी म्हणे महाराजा हे जावई पातळ पालन करी कन्येचे. ऐसे बोलता तया पर गंधर्व बोलता झाला उत्तर राया तो भाग्य असे थोर मी जावई तुझसे पाये माझी कळा गंधर्व देही लोक याते म्हणतील काही परी हे असो निंदा प्रवाही परी धन्य भाग्य तुझे की. राया ऐसी राया तरी ऐक मात शक्रशापे गंधर्व देहाते मी विचारितो कृत्रिम दाते ना तरी सुरोचन गंधर्व मी. मग मुळापासून समूळ कथा सांगून तोषविले नृपनाथा ऐशी नृपे करुणी वार्ता तुष्टचित्ती मिरविला. मग देवनी लावण्य राशी राव गेदला स्वसदनासी भरता देवनी सत्यवतीसी कुल्लाळा ते प्रार्थनिया. राव जाता स्वसदनी कमठ सत्यवतीसी घेऊन अवंतिकेचा मार्ग धरुनी गमन करी रात्री तो. असो आता पुढील अध्यायी सत्यवती करील काय तेची कथा परिसावी अवधान देऊनिया. धुंडी सुत नरे हरवंशी मालून नटला संत सेवेसी सेवा प्रसाद तयापाशी रात्रंदिन मागत असे. इति श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमॅगर सदा परिसुत भाविक चतुर पंचविंशति अध्याय. गोडा पुंडलिक वरदेव हरिठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.